नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली एकोणचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी आवक आलेली फक्त दोन क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली एकशे वीस क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी आवक आलेली नव्वद क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली बहात्तर क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली एकोणसत्तर क्विंटल, दहा क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल.